गेली अनेक महिने महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्याचं नाव गाजतंय. तिथे घडलेल्या घटना आणि त्यानंतर राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये त्याचे पडलेले परिणाम याचा संपूर्ण महाराष्ट्रानं हे सगळं चित्र बघितलं. पण आता बीड जिल्हा पुन्हा एकदा नव्या प्रकरणानं चर्चेत आलाय. बीड जिल्हा हा ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि इथल्या ऊसतोड महिलांचं गर्भाशय काढण्याचं प्रकरण पुन्हा एकदा नव्यानं समोर आलंय. आणि ह्या विषयावर, या गंभीर विषयावर आता आपण चर्चा करणार आहोत. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या मंगला खिंवसर आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारणार आहोत की नेमकं हे प्रकरण काय आहे आणि हा गर्भाशय काढण्याचा आणि मातृत्व हिरवण्याचा हा जो एक प्रकार सातत्यानं समोर येतोय तो कधी संपेल. मंगलाताई, स्वागत आहे.
धन्यवाद.
पहिला प्रश्न माझा असा आहे की हे जे काही चाललंय किंवा हे सातत्यानं बीड जिल्हा आणि तिथलं सगळं सा राजकारण, समाजकारण ह्याच्या पलीकडे जाऊन ही एक भीषण वास्तव जे आहे ऊसतोड कामगारांचं, याकडे तुम्ही कसं बघताय?
एकतर ही घटना दरवर्षी घडते, पहिली गोष्ट. घटना घडल्यानंतर वर्तमानपत्रात बातम्या येतात, संघर्ष करणारे संघर्ष करतच असतात, पण त्यांच्या संघर्षाला आणि ज्यांची गर्भपिशवी काढली जाते त्यांना न्याय कधीच मिळत नाही. मग न्याय देणारे इतके बथ्थड झालेत का की त्यांना त्या बाईची गर्भपिशवी काढल्यानंतर दुःख वाटत नाही की तिचं मातृत्व आपण हिरावून घेतो आहोत. आणि म्हणून दरवर्षी अशा घटना घडतात. ह्या वर्षी पण बातमी आलेलीच आहे, जवळपास आठशे साडेआठशे बायकांच्या गर्भपिशवी काढलेली आहे. बऱ्याच ऊसतोड महिला कामगार गरोदर आहेत आणि मग ते ठेकेदार किंवा मुकादम जो असतो त्याला सारखं असं वाटत असतं की ह्या बाईला पाळीच नाही आली पाहिजे, पाळी आली तर तीन चार दिवस तिचं काम कमी होतं आणि त्यामुळे बाकीच्या सगळ्या पुढच्या प्रक्रियेवर परिणाम होतो. पण ही निसर्गदत्त देणगी नाकारण्याचा अधिकार दिलाय कोणी ह्यांना? म्हणजे संविधान आम्हाला असं म्हणतं की स्त्री पुरुष दोघांनाही समान अधिकार आहेत, समान जगण्याचा अधिकार आहे, दोघंही माणूस आहात तुम्ही. आणि मग ह्यांना कोणी अधिकार दिलेत गर्भपिशवी काढण्याचे? मग हा गर्भपिशवी काढणारा जो डॉक्टर आहे त्याला कोणाचा वरदहस्त आहे? तो एवढं वाईट कृत्य करतो कसा? दरवर्षी करतो. मग हे खाजगी असतील डॉक्टर, ते बघितलं पाहिजे. बीड जिल्हा ह्याच्याही पूर्वी गाजला लिंगनिदानासाठी, मुंडे पती पत्नी.
अगदी. होय होय, सुधा मुंडे प्रकरण.
हा म्हणजे मुलगाच हवाय, मुली नको आहेत. आणि मग सद्यस्थिती आपल्याला असं सांगते की मुलींचं प्रमाण एक हजार मुलांमागे खूप कमी झालेलं आहे, प्रत्येक जाती धर्मामध्ये कमी झालेलं आहे. ते मग वाईट गोष्टीची लागण फार पटकन होते आपल्याकडे, चांगलं स्वीकारायला खूप वेळ लागतो. आणि म्हणून पुन्हा एकदा गर्भपिशवी काढणं आणि गरोदर माता ज्या आहेत आत्ता त्यांना काम कमी होईल ह्या हिशोबाने पुन्हा एकदा फडात जास्तीचं कामाला लावणं आणि काम करता करता गर्भपात झाला तर ती जास्त काम करेल दोन चार दिवस विश्रांतीनंतर, हा जो एक बघण्याचा दृष्टिकोन आहे तो खूप वाईट आहे. दरवर्षी घडतंय तरी कुठच्याही सरकारला काही वाटत नाही. समित्या नेमल्या जातात, समिती सदस्यांना भत्ते मिळतात, यायचं जायचं प्रवास खर्च मिळतो, समित्यांचे काय अहवाल येत असतील ते कुठे प्रसिद्ध होतात, कुठे ठेवले जातात ते जनतेला कधीच कळत नाही. आणि म्हणून ह्या प्रकारात जर गर्भपिशवी काढण्याच्या प्रकारामध्ये दरवर्षी होतोय असा प्रकार, तर त्याच्यासाठी काही एखादी फॅक्ट फाइंडिंग समिती नेमली आहे का गव्हर्नमेंटने कधी? त्याचे काय रिपोर्ट आलेले आहेत, त्याचे अहवाल काय आहेत, त्याच्यानंतर कारवाई काय केलेली आहे आणि सद्यस्थितीमध्ये त्यांच्याकडे उपाययोजना काय आहेत, हे कोणालाच कधी माहिती पडत नाही आहे. आणि म्हणून हे समोर आलं पाहिजे.
नाही, पण मग याच्यामध्ये आपल्याकडे महिला बालविकास विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, महिला आयोग आहे, मग हे सगळं प्रशासन, ह्या सगळ्या यंत्रणा मग कुठे कमी पडतात नेमकं?
मुळात त्यांना कामच करायचं नाही आहे पहिली गोष्ट. पदं सगळ्यांना हवी आहेत. आत्ता वैष्णवी हगवणे प्रकरण इतकं गाजतंय आणि सत्ताधाऱ्यांशी संबंधित पुन्हा ते प्रकरण आहे. म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आहेत, अजितदादा आहेत, सगळं पुण्याच्या भोवती ते सगळं फिरतंय. आणि म्हणून बाबा आमचं पुणं किती चांगलं आहे, तसं काही झालेलंच नाही असा दाखवण्याचा जो काही एक प्रयत्न आहे. आणि पुन्हा त्याला एक मुलामा दिला जातो की हे सावित्रीबाईंचं आणि ज्योतिबांचं पुणं आहे, पुन्हा तिथे काय होणं, तर मग हे पण होणं होतंच ते झालं, अशा अर्थाने मी त्या सगळ्या घटनांकडे बघते.
हम्म.
तर तुम्हाला राजकीय धुतल्या तांदळासारखं व्हायचंय म्हणून तुम्ही हे प्रयत्न करता आहात सगळे. पण माझी महिला आयोगाला विनंती राहील, वेगवेगळ्या समित्यांना विनंती राहील, महिला बालकल्याणला विनंती राहील. खरं तर मी खूप कमिट्यांवर काम करते, पण हल्ली कमिट्यांच्या बैठकाच होत नाही आहेत. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये दक्षता समित्या, सुरक्षा समित्या आहेत, तिथल्या बैठका नाही आहेत. सी पी ऑफिसला मोठी समिती आहे, त्याची बैठक नाही आहे. कलेक्टर ऑफिसची बैठक नाही आहे, कमिशनर ऑफिसची बैठक नाही आहे. महिला बालकल्याणची बैठक होते, कशासाठी होते, काय होते, बैठकीत अहवाल मांडले जातात की आम्ही रस्त्यावरचे बालभिक्षेकरी एवढे पकडले. मी मागच्या बैठकीत विचारलं होतं की पकडले ठीक आहे, पुढे काय, ते कुठे गेले नंतर, तुम्ही त्यांना दुसरीकडे कुठे पुनर्वसनासाठी नेले का, परत आईबापाच्या ताब्यात दिले आणि परत ते भिक्षा मागणार नाही अशी काही व्यवस्था केली आहे का?
पुढे काय?
उत्तरं काहीच नसतात, फक्त अजेंडा असतो, त्या अजेंड्याप्रमाणे टार्गेट ओरिएंटेड काम करायचं, आकडेवारी द्यायची असते की ह्याच्यासाठी आम्ही एवढं केलं, आता अति पाऊस पडलाय
हम्म.
मग आम्ही उपाययोजना ही केली, प्रत्यक्ष किती मिळेल किती नाही माहीत, कागदोपत्री सगळं होतं.
कागदोपत्री काम आहे.
म्हणून उद्याच्या बैठकीमध्ये महिला आयोगाच्या ह्याही प्रश्नावर बीड जिल्ह्यातला जो गर्भपिशवी काढण्याचा गंभीर प्रश्न दरवर्षी होतो त्याच्यावर गंभीरपणे चर्चा वैष्णवी हगवणेच्याच प्रमाणे झाली पाहिजे. म्हणजे सगळे रिपोर्ट जर आपण बघितले, ह्या बायकांना प्रचंड वेदना आहेत. अहो ती आई बनू शकत नाहीये आणि उद्या आई बनत नाही म्हणून नवरा दुसरी बायको करतो, मग ह्या बाईचं करायचं काय?
अगदी.
बाई ती माता बनत नाही म्हणून समाजात तिला मान्यता नाही आहे, मग तिने जगायचं कशासाठी सगळ्या गोष्टींमध्ये? मग पुन्हा महिला आत्महत्यांचं प्रमाण वाढतं. म्हणजे जिकडून तिकडून तुम्ही फिरून येता आणि स्त्री वर्गावर सतत अन्याय अत्याचार करत राहता. तर पन्नास टक्के नाही आहे आत्ता संख्या आमची, पण तरीसुद्धा आपण जरी सहजपणे म्हणलो पन्नास टक्के लोकसंख्या आमची आहे, तरी ह्या समूहावर तुम्ही अन्याय अत्याचार किती दिवस करणार आहे? आणि कधीच कुणी उठून पेटून का उठणार नाही आहे? सत्तरचं दशक होतं आमचं, सत्तर ऐंशीचं दशक, नव्वदपर्यंत म्हणेन मी. म्हणजे आम्ही गेल्यानंतर तो अधिकारी उठून उभा राहायला पाहिजे. आज अधिकारी पण निर्डावले, राजकारणी पण निर्डावले. त्यांना असं वाटतं की संपवणं सोपं आहे, खरेदी करणं सोपं आहे. एखादा प्रश्न उठवला, खोटे प्रचार, खोटं सगळं करायचं, हे असं झालेलंच नाही हे सांगायचं, आणि त्याचे हे सगळे दुष्परिणाम म्हणून पुन्हा पुन्हा बीड जिल्ह्यामध्ये बायकांचं गर्भाशय काढण्याचं. दुसरं असं की गर्भाशय काढणं, पूर्वी किडनी काढण्याचे प्रकार होत होते आणि किडनी विकणं, तर ह्याच्यामध्ये परत तसं काय घडतंय का?
एक रॅकेट आहे किंवा बरं, एवढे गर्भाशय जर काढले जात असतील तर कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये कुठल्या तरी डॉक्टरकडून, मग ते आरोग्य यंत्रणा तरी काय करतील?
ते कुठे कुठे असले पाहिजेत ते? हां, मग त्याचं रेकॉर्ड असलं पाहिजेत. का काढलं? समजा कॅन्सर झाला गर्भाशयाचा तर काढणं आपण समजू शकतो, पण तुम्ही काही नसताना गर्भाशय काढणं तर त्याचे काही रिझन असले पाहिजे तुमच्याकडे. तुम्ही तात्पुरतं रजिस्टरही तयार कराल, पण ती बाई जे सांगेल ते अंतिमतः सत्य असेल, कारण तिचं गर्भाशय काढलेलं आहे.
अगदी.
म्हणजे जसं आई सांगू शकते की हे लेकरू कोणाचं आहे, दुसरं कोणीच नाही सांगू शकत, तसंच हे गर्भाशय माझं काढलेलं आहे.
हम्म.
आणि म्हणून जेवढ्यांची गर्भाशय काढली असतील, म्हणजे मला असं वाटतं की महिला आयोगाने एक खरं तर असा एक अदालत भरवली पाहिजेत सरकारने, आणि ह्या सगळ्या बायकांना त्याच्यात बोलवलं पाहिजे. आणि जे होईल ते होऊन जाऊ देत, तिथे कोणावर कारवाई होईल, कोण दोषी निघेल, काय निघेल, त्या सगळ्यांवर कारवाई केली पाहिजे तिथे. पण एक जनता अदालत त्या ठिकाणी बोलवली पाहिजे, सगळी सिस्टीम त्या ठिकाणी असली पाहिजे, शासन प्रशासन सगळे असले पाहिजे, पोलीस असले पाहिजे. ह्याच्यात पोलिसांचाही सहभाग असतो, त्याच्याशिवाय ते सपोर्टला उभे राहत नाहीत. कारण एखादा माणूस जेव्हा चोरी करतो तेव्हा पोलिसाला थोडंफार मिळालं की तो पुढची मोठी चोरी करायला भाग पाडतो, मग त्याला काहीच नाही मिळाला हिस्सा तर त्याला तो पकडतो. म्हणजे आज जे आपल्याला चित्र दिसतं ते असं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पूर्वी असं होतच नव्हतं, म्हणजे इतक्या प्रमाणात नव्हतं असं. पण आत्ताची परिस्थिती बघता असं वाटतं की उद्या एक तरी बाई हे शिल्लक ठेवतील की नाही बाळाला जन्म घालायला, का सगळ्यांचेच गर्भाशय काढायचे आणि ह्यांचं काय रॅकेट आहे, कुठे विकायचे, काय करायचे. तर त्याचाही शोध ह्या निमित्ताने मला असं वाटतं पत्रकार मित्रांनी आणि चॅनलवाल्यांनी घेतला पाहिजे.
नाही, मग हेच मला विचारायचं की हा जो त्या स्त्रीवर जो एक सामाजिक आणि आर्थिक दबाव आहे की म्हणजे तिथल्या कारखानदारांच्या किंवा ऊसतोड कामगारांच्या भाषेत कोयता म्हणतात, जे एक कपल आहे, एक नवरा बायको आहे, तर त्या नवऱ्यासोबत जाणं आणि तिथं जाऊन ती मेहनत करणं, ऊसाच्या फडात दिवस रात्र ते काम करणं, एक तो एक आर्थिक आणि सामाजिक दबाव जो आहे त्या स्त्रीवर तो किती भीषण आहे, म्हणजे त्याला ते मातृत्वाला मुकावं लागतंय.
कोय हो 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 हो. म्हणजे कसं आहे की तिचे कष्ट पण आहेत, मातृत्वाला मुकणं पण आहे, शरीर सुखाला पण मुकणं आहे.
अगदी.
जर गर्भाशयच नसेल तर नवरा कशाला झक मारायला तिच्याकडे जाईल, त्याला जर त्या तिच्यापासून लेकरूच मिळणार नसेल तर. म्हणजे सर्वार्थाने तिची कोंडी करणं. आणि मग मी आत्ता म्हटलं तसं की पुन्हा तिला एकदा जगणं असह्य करणं आणि मग तिला मरणाच्या दारात परत ढकलणं. तर हे सगळं जे काही एक गणित आहे ते सगळं आपण उलगडलं पाहिजेत असं मला वाटतं. त्याच्यासाठी आपणही माध्यमांनी पुढाकार घेतला तरी चालू शकतो आणि तो आपण करावा अशी माझी विनंती आहे आपल्याला.
हा विषय जो आहे तो बीड जिल्ह्यातून समोर आलाय, पण आपण बघितलं की ऊसतोड कामगार बाकी अनेक जिल्ह्यातून जातात, पण पर्टिक्युलर फक्त ह्या बीड जिल्ह्यातच असे प्रकार का समोर येतात?
सगळीकडे आहे आहे. आता बीड जिल्हा आपल्या जगाच्या नकाशात लईच वरती आहे, त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल ह्याच्यात तरी मागे कशाला राहायचं आपण. पण लाज वाटत नाहीये, म्हणजे आपल्याला आत्ता हसू येते, पण जिचं गर्भाशय काढलं जात असेल आणि तिला काढताना तुझं गर्भाशय काढतो असं सांगून नसेल नेलं जात.
अगदी. होय.
आमच्याकडे वैजापूर तालुक्यात पोखरी म्हणून एक गाव होतं, मला चांगलं आठवतं, एक चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर शिर्डीला एक डॉक्टर होते, म्हणजे तिची कंबर दुखली की ते गर्भाशय काढून टाकायचे.
अरे बाप,
तर आम्ही त्याच्यावर आवाज उठवला होता आणि आज पोखरी गावात तुम्ही परत जा, एकही बाई आम्ही नंतर त्या शिर्डीच्या दवाखान्यात जाऊ दिली नाही. आमच्या औरंगाबादच्या काही स्त्रीरोग तज्ज्ञ आम्ही त्या गावात नेल्या आणि कंबर कशामुळे दुखते, पाय कशामुळे दुखते, त्याचा आणि गर्भाशयाचा काही संबंध नाही आहे असं सांगून आम्ही त्या गावात पूर्ण समाजजागृती केली होती.
ते करण्याची गरज आहे.
आरोग्य स्त्रीरोग तज्ज्ञांनी पुढे आलं पाहिजे आणि फ्री सेवा देणं ते केलं पाहिजे. म्हणजे सामाजिक कार्यकर्त्यांनीच घरावर तुळशीपत्र ठेवायचं असं नसतंय. तुम्ही इकडे व्यवसाय करता ना, तर काही जे सामाजिक बांधिलकी मानणारे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरांनी पुढे यावं ह्याच्यात आणि स्वतः पुढाकार घ्यावा, त्या महिलांना भेटावं, त्यांचा स्वतंत्र अहवाल त्यांनी प्रसिद्ध करावा, काहीच हरकत नाही. बघू किती डॉक्टर पुढे येतील.
पण प्रशासकीय पातळीवर किंवा आपल्या ज्या काही यंत्रणा आहेत महिलांच्या हक्कासाठी, बालकांच्या हक्कासाठी, त्यांनी पण त्या पद्धतीनं कार्यवाही करणं गरजेचं आहे.
हे पहा आता महिला व बाल कल्याण, तर कल्याण ठीक आहे ना, माझं काय म्हणणं आहे, पण करायचं का नाही हे शेवटी त्यांच्यावर अवलंबून आहे.
आपल्याकडे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जेव्हा पहिलं आपल्याकडे लोकसभा आणि हे निर्माण झालं एकोणीसशे बावन्नमध्ये, त्यावेळेला कल्याणकारी राज्य अशीच संकल्पना होती.
निवडणुका झाल्या. हम्म.
आणि त्याही वेळेला असं होतं की कल्याण म्हणजे कोणाचं? पुरुषांचं कल्याण. आणि आम्हाला गृहीत धरलं होतं त्याच्यात की तुमच्याबरोबर आमचंही कल्याण होणार आहे.
हम्म, हम्म.
आणि मग हे कल्याणकारी राज्य ही संकल्पना जाऊन बाई पण माणूस आहे हे यायला जवळपास सात आठ वर्ष लागलेले, दोन तीन टर्म सॉरी, म्हणजे पाच आणि पाच तिसऱ्या पंचवार्षिक योजनेमध्ये कल्याणकारी राज्य गेलेलं आहे.
हम्म. अगदी. हम्म. हम्म, हम्म.
आणि ते पण आम्ही उठलो, आमच्या आधीच्या महिला उठल्या आणि ते कल्याण तर आम्हाला तसं गृहीत नाही, आमचं स्वतःचं असलं पाहिजे काही.
हम्म.
अहो पण मग प्रत्येक वेळेला बाईने संघर्षच करायचा का? मग बाबासाहेबांनी संविधान जे दिलेलं आहे त्या संविधानाचा आदर नाहीच करायचा यांना, ते मानायलाच तयार नाही. स्त्री पुरुष समता ही तर गोष्ट वेगळीच आहे. हे बा, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेणं खूप सोपं आहे, पण प्रत्यक्षात तुम्ही फुले शाहूंना आचरणं हे तुम्हाला कठीण आहे, इतकी सोपी गोष्ट नाही.
हम्म.
छत्रपती शाहूंना तर कोणी अंमलात आणूच शकत नाही आपल्या देशात. अहो छत्रपती शाहू महाराजांनी एक कायदा केला होता, हुकूम काढला होता त्यांनी. काय हुकूम होता? आपल्याकडे बघा, होळीनंतर जी रंगपंचमी खेळली जाते त्याला धुलवड म्हणतात बहुतेक.
हम्म. धुळवड.
त्यावेळेला दारू पिऊन लोक बायकांच्या नावाने त्यांच्या लिंगांचा उल्लेख करून शिव्या देतात. छत्रपती शाहू महाराजांनी हुकूम काढला होता की अशी शिवी देणाऱ्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि लोकांना जेलमध्ये पाठवलं. तर आत्ता करू शकता? मग नका घेऊ नाव शाहू महाराजांचं, शिवाजी महाराजांचंही नाव घेऊ नका. तो रयतेचा राजा होता, तुमच्यात तेवढी लायकी पण नाही आहे रयतेचा राजा म्हणून घेण्याची. तुम्ही काही ठराविक लोकांचे राजे आहेत, तो तुमचा प्रश्न आहे, त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण बाईच्या जीवाशी खेळणं, बाईचा गंभीर प्रश्न असताना हसणं,
हम्म.
म्हणजे रुपाली चाकणकर अध्यक्ष राहणार आहेत की नाही ह्याच्यावर संबंधित जबाबदार मंत्र्यांनी हसणं हा हसण्याचा विषय नाही. वैष्णवी पण बाई आहे, रुपाली चाकणकर पण बाई आहे, मी पण बाई आहे. बाई हा कधीच हसण्याचा विषय नसतो, चेष्टेचा विषय नसतो, तो सन्मानाचा विषय असतो. म्हणून प्रत्येक राजकारण्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि असं माझ्यासारखी बोलणारी बाई जोपर्यंत घराघरात तयार होणार नाही ना तोपर्यंत हे राजकारणी गर्भाशय काढत राहणार.
अगदीच खूप परखडपणे तुम्ही सगळं हा विषय मांडलात आणि फार गंभीर विषय आहे खरं तर. यावर सर्वच पातळ्यांवर, म्हणजे अगदी प्रशासकीय तर असेल पण नैतिक पातळीवर सुद्धा यावर काम होणं गरजेचं आहे.
अगदी अगदी.
तर त्या त्या पद्धतीनं त्या गोष्टी कुठे थांबतील आणि असे प्रकार कधी थांबतील हेच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही वेळ दिलात आणि परखड मतं मांडले त्याबद्दल धन्यवाद.
Thank you, thank you.